उद्या धुळे पार्लमेंटरीचं मतदान होणार आहे, वोटिंग होणार आहे. त्या अनुषंगाने पोलिसांनी देखील मोठ्या प्रमाणात बंदोबस्त डिप्लॉय केलेला आहे. आपल्याकडे 3 आर्म फोर्सेस केरला स्टेटमधून आलेले आहेत, एक आर्म फोर्स आपल्याला आंध्र प्रदेशमधून आलेली आहे. तसेच आपल्याला 1000च्या वर होमगार्ड मध्य प्रदेशमधून प्राप्त झालेले आहेत. या अनुषंगाने आपण सर्व सेक्टर पेट्रोलिंग असेल, पोलीस स्टेशन पेट्रोलिंग असेल, सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे आपण स्ट्रायकिंग फोर्सेस दिलेले आहेत. RCP देखील मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेले आहे. एरिया डॉमिनेशन आपण जवळजवळ 3 महिन्यापासून केलेलं आहे आणि आपण प्रतिबंधात्मक कारवाई देखील मोठ्या प्रमाणात केलेल्या आहेत. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आचारसंहिता लागल्यानंतर आपण एकूण 11 पिस्टल्स जप्त केलेले आहेत, जवळजवळ 14 तलवारी आपण जप्त केलेल्या आहेत. याप्रमाणे आपण मोठ्या प्रमाणात कारवाई केलेली आहे. त्याच्यामुळे सर्व मतदार बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे की आपण निर्भीडप्रमाणे उद्या आपला मतदानाचा हक्क बजवावा.